नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सामान्य विज्ञान या विषयावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न घेतले आहेत ते प्रश्न वेगवेगळ्या परीक्षेमध्ये नेहमी विचारले जातात आणि यापुढेही विचारले जातील. चला तर पाहूया आपण प्रश्न. प्रश्न पहिला आहे, मानवी शरीरामध्ये श्वसनाचे मुख्य अवयव कोणते? मानवी शरीरामध्ये श्वसनाचे मुख्य अवयव कोणते आहेत? तर ऑप्शन आहेत फुफ्फुस, नाक, श्वसन नलिका आणि इतर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, फुफ्फुस. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी कोणता रोग श्वसन प्रणालीशी संबंधित आहे? पुढीलपैकी कोणता रोग हा श्वसन प्रणालीशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत अतिसार, टी बी, निमोनिया आणि ऑप्शन डी बी आणि सी दोन्ही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बी आणि सी दोन्ही, म्हणजेच अतिसार आणि टी बी हे दोन याचे योग्य उत्तर असतील. प्रश्न तिसरा, उच्च रक्तदाबाच्या स्थितीला काय म्हणतात? उच्च रक्तदाबाच्या स्थितीला काय म्हणतात? ऑप्शन आहेत हायपोटेन्शन, अर्धांगवायू, उच्च रक्तदाब आणि ऑप्शन डी आहे यापैकी काही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, हायपोटेन्शन. प्रश्न चौथा, कोणत्या प्रक्रियेद्वारे वनस्पतीमधून जास्त पाणी बाहेर काढले जाते? कोणत्या प्रक्रियेद्वारे वनस्पतीमधून जास्त पाणी बाहेर काढले जाते? ऑप्शन आहेत शोषण, बाष्पोत्सर्जन, उत्सर्जन आणि प्रकाश संश्लेषण. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, बाष्पोत्सर्जन. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणास प्रकाश संश्लेषण अंग असे म्हणतात? खालीलपैकी कोणास प्रकाश संश्लेषण अंग असे म्हटलं जातं? तर याचे ऑप्शन आहेत पाने, हरितलवक, स्टोमाटा आणि रूट. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, पाने. प्रश्न सहावा, वनस्पतीमध्ये हवेचे देवाणघेवाण करण्याचे काम कोणते अंग करत असते? वनस्पतीमध्ये हवेचे देवाणघेवाण करण्याचे काम कोणते अंग करते? ऑप्शन आहेत रूट, छिद्र, फांदी आणि खोड. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, छिद्र. वनस्पतीमध्ये छिद्र हे हवेचे देवाणघेवाण करण्याचे काम करत असतात. प्रश्न नंबर सातवा, फुफ्फुसाचा आकार कसा असतो? फुफ्फुसाचा आकार हा कसा असतो? गोलाकार असतो, दंडाकार असतो, शंकूच्या आकाराचा असतो किंवा लंबगोल असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, शंकूच्या आकाराचा असतो. प्रश्न नंबर आठ, अन्नाचे पाचन म्हणजे कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे? अन्नाचे पाचन करणे म्हणजे कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे? ही एक प्रचन पचनक्रिया आहे किंवा संयोजन आहे किंवा कपात आहे किंवा विस्थापन आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, ही एक पचनक्रिया आहे. अन्नाचे पाचन करणे म्हणजे ही एक पचनक्रिया आहे. प्रश्न नववा, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? लाळ ग्रंथी आहे, थायरॉइड ग्रंथी आहे, यकृत ग्रंथी आहे किंवा जठर ग्रंथी आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, यकृत. यकृत ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. प्रश्न दहावा, मानवातील मादी प्रजननाच्या अवयवातून कोणता संप्रेरक स्राव होतो? मान मानवातील मादी प्रजननाच्या अवयवातून कोणता संप्रेरक स्राव होतो? ऑप्शन आहेत इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन, रिलॅक्सिन आणि डी सर्व विधाने सत्य आहेत. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, रिलॅक्सिन. प्रश्न नंबर अकरा, मानवामधील ऐच्छिक हालचाली कोण नियंत्रण करते? मानवामधील ऐच्छिक हालचाली कोण नियंत्रित करते? ऑप्शन आहे सेरेब्रम, थायरॉइड, सेरेबेलम आणि ऑप्शन डी यापैकी काहीही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे option number A, cerebrum. Cerebrum हा मेंदूचा प्रकार आहे. प्रश्न नंबर बारा, शरीराचे तापमान कोठे नियंत्रित केले जाते? शरीराचे तापमान हे कोठे नियंत्रित केले जाते? ऑप्शन आहे पाठीचा कणा, सेरेबेलम, हायपोथॅलॅमस आणि पीयूष ग्रंथी. शरीराचे तापमान हे कोठे नियंत्रित केले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, हायपोथॅलॅमस. प्रश्न नंबर तेरा, अमिबामध्ये अन्न कोण सेवन करते? अमिबामध्ये अन्न कोण सेवन करते म्हणजेच अमिबामधील कोणता अवयव हा अन्नाचं सेवन करतो? तर याचं ऑप्शन आहेत छद्मपाद, तोंड, सेलिया आणि गुदद्वार. तर याचं योग्य उत्तर आहे अमिबामध्ये अन्न हे छद्मपाद्वारे सेवन केले जाते. प्रश्न नंबर चौदा, पुढीलपैकी कोणता एन्झाईम लाळेमध्ये आढळतो? पुढीलपैकी कोणता एन्झाईम हा लाळेमध्ये आढ आढळतो? ऑप्शन आहे A pepsin, B trypsin, C ptyalin आणि डी किमोट्रिप्सिन. तर याचं योग्य उत्तर आहे टायलिन. टायलिन एन्झाईम लाळेमध्ये आढळतो. प्रश्न नंबर पंधरा, यापैकी कोणत्या प्रक्रियेमध्ये मनुष्य श्वास ग्रहण करतो तसेच बाहेर सोडला जातो? यामध्ये कोणत्या प्रक्रियेमध्ये मनुष्य श्वास ग्रहण करतो आणि बाहेर सोडतो? ऑप्शन आहेत श्वसन, श्वासोच्छ्वास, प्रश्वसन आणि फेरफार. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी श्वासोच्छ्वास.